नमस्कार, welcome back to your channel. तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गृहलक्ष्मी. तर ना संडेची एक क्लिप आहे, ह्या व्हिडिओ आहे संडेचा. तर ना मी एवढी बिर्याणीची तयारी का करते, तर त्याच्यामागचं एक कारण आहे. आणि इथे पप्पा पण टॅमॅटो वगैरे कापताय आहेत. मी नाईटवरून आलेली आणि मस्त अशी माझी नाईट संपलेली आहे. संडेला लास्ट होता, नंतर मग आता मंगळवारपासून परत डे चालू होणार माझी. तर मग ना एवढी चिकन आणि एवढी बिर्याणी का बनवते मी, तर बिर्याणीची तयारी चाललेली आहे. तांदूळ पाणी गरम करायला ठेवले आहे, प्लस तांदूळ वगैरे भिजत टाकलेले. आता मी अद्रक लसूण मिरचीची वगैरे पेस्ट केलेली आहे, ती सगळी लावून घेते आहे. तर मी काय बिर्याणीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर नाही करत आहे, कारण की खूप वेळा बिर्याणीची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आणि जे कोणी नवीन असतील चॅनलवर तर त्यांना प्रॉपर बिर्याणीची रेसिपी बघायची असेल तर खूप व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून मग व्हिडिओ बिर्याणीचे येतील, सगळे दिसतील, ते तुम्ही बघा. व्हेज, नॉनव्हेज, पनीर सगळ्या बिर्याणीचे व्हिडिओ आहेत. तर इथे लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि हा सुहानाचा बिर्याणी मसाला सगळं लावून घेते, मीठ, तूप वगैरे टाकून. तर ही बिर्याणी बनते ॲक्च्युली भाऊजींसाठी. मुलांना तर खायची होतीच, मुलं पाठी लागलेलीच, पण भाऊजीसुद्धा आले होते हॉस्पिटलमधून. तर सांगायचं झालं तर भाऊजींना का तर ना ते ना खूप आजारी असतात. आजारी म्हणजे त्यांच्या दोन्ही किडन्या फेल आहेत आणि गेले 9 वर्ष ते डायलिसिसवर आहेत. तर आतासुद्धा मधी पूर्ण 8 दिवस ते ॲडमिट होते हॉस्पिटलला. त्या कारणामुळे ना ते आता 2 दिवस झाले ते घरी आलेले. आणि ना त्यांना ना माझ्या हातची बिर्याणी खायची ना खूप अशी इच्छा आहे नेहमी, म्हणजे कधीसुद्धा बिर्याणी खायचं आहे. मग मागे आईच्या बड्डेलासुद्धा पावभाजी बनवलेली, ते पण त्यांना पावभाजी खाऊशी वाटत होती म्हणून मग पावभाजी बनवली बड्डेलासुद्धा.
तर त्यांना माझ्या हातचं जेवण वगैरे खूप आवडतात. मला सतत बोलतात, सानिका तू जशी बिर्याणी करते ना तसं मी करण्याचा प्रयत्न करतो, पण तशी बिर्याणी होतच नाही, कारण की ते सुद्धा एक उत्तम स्वयंपाक करतात. त्यांनासुद्धा स्वयंपाकाची आवड आहे, तशीच साहिलला आहे, तशीच ते सुद्धा छान असा स्वयंपाक करतात. तर ते डायलिसिसवर आहेत आणि डायलिसिसचे पेशंट्स असतात, तर त्यांची अवस्था ज्यांना माहिती असेल डायलिसिस काय आणि कसे आयुष्य जगतात दोन्ही किडण्या नसताना, तर त्यांचं त्यांनाच माहिती असतं किती पेनफुल लाईफ असते त्यांची. इतकं म्हणजे त्रासातून जात असतात ना ते. त्यांना तर आठवड्यातून 3दा डायलिसिसला जावं लागतं. परत पाणी जास्त पिता येत नाही, जास्त अशी झोप अशी व्यवस्थित लागत नाही, गरमीचं तर खूपच गरम होतं. तर अशी ही अवस्था आहे. तर पिस्तोला, आता पिस्तोला पण तुम्हाला कसं सांगू, जर जे डायलिसिस करण्यासाठी जे नस असते आपली, तर त्याच्यासाठी एका हाताला पिस्तोला केलेला, तर तोसुद्धा फेल गेला. म्हणजे आता बरेच त्या ह्याच्यावरून 7-8 वर्ष तरी त्यांनी त्याच्यातूनच त्यांचं जी डायलिसिसची जी प्रोसेस आहे ती होत होती. पण आता ते सुद्धा फेल गेले. तो हात तर पूर्णपणे असा बेकार असा सुजला आहे. मी तर तुम्हाला दाखवला, मी ॲक्च्युली गेले असं व्हिडिओ वगैरे काढून तुमच्याबरोबर शेअर करणार होती काय असतं आणि काय नाही. पण मी जेव्हा गेली आणि त्यांची अवस्था जेव्हा मी बघितली गेल्याच्यानंतर, तर माझी अजिबात अशी इच्छा झाली नाही की तुम्हाला काय दाखवावं, पण नक्की तुम्हाला दाखवेन की कसं कसं असतं ते. एकदम हात बीत असा एकदम सुजलेला आहे. आणि आता खूप असे म्हणजे आता मानेतून त्यांना केलेलं आहे डायलिसिस. तर डायलिसिसचे जे हे बसवलेले ते मानेतून केलेले, तात्पुरती चालू आहे. त्यानंतर मग बाकीचे जे आहेत परत करायचे ते आता हृदयाच्या इथून करायचं आहे. तर डायलिसिसच्या पेशंटचं कसं असतं, सांगू शकत नाही कधी काय होईल ते, म्हणजे त्यांचा क्षणाचा भरोसा नसतो. खूप म्हणजे रिस्की आयुष्य असतं. आणि अशा रिस्की आयुष्यामध्ये ना तरीसुद्धा त्यांनी 9 वर्ष बरोबर कंप्लीट 9 वर्ष झाली त्यांना, की ते अजूनपर्यंत म्हणजे आयुष्य जगण्याची त्यांच्यामध्ये जिद्द आहे की मला नाही, मी माझ्या मुलासाठी, माझ्या बायकोसाठी मला असं म्हणजे खंबीर. शेवटी कसं असतं, घरात एक जरी माणूस हे झाला की पूर्ण घर बिकरून जातं. तसं त्यांना अशी जिद्द आहे की मला नाही, मला अजून राहायचं आहे, माझ्या मुलासाठी, माझ्या बायकोसाठी राहायचं आहे.
तर त्या अजूनपर्यंत त्या जिद्दीमुळे अजून स्वतःला खंबीरपणे खंबीर आहेत असं मी म्हणजे काय बोलावं हे सुद्धा मला कळत नाही ॲक्च्युली. तुम्हाला दाखवू पण शकत नाही, कारण की मला ते योग्य वाटत नाही आहे. मी गेलेलीसुद्धा, पण मी नंतर मग नर्वस झाली.
मेंढ्याबद्दल बोल.
मी म्हटलं काय शूट करायचं आणि काय दाखवायचं.
मेंढ्याबद्दल बोल.
ज्या व्यक्तीची अवस्था असते ती त्याची त्यालाच माहिती असते. आणि मग माझी नणंदसुद्धा त्यांच्यावर हॉस्पिटलमध्ये कधी कधी महिना महिनाभर हॉस्पिटलमध्ये असतात ते, तर त्यांच्यावर हॉस्पिटलमध्ये असते. तर सल्यूट करावं लागेल की खूप बेकार अवस्था असते की हॉस्पिटल केमसारख्या हॉस्पिटलमध्ये महिना महिनाभर राहणं म्हणजे ही साधीसुधी गोष्ट नसते. तर ते किती म्हणजे माझ्याकडे बिर्याणी, सानिका बिर्याणी खायची आहे वगैरे, म्हणजे मला असं डायरेक्टली नाही बोलत, पण मम्मीला वगैरे सांगतात. आणखी त्यांना दिसतं की मलासुद्धा वेळ नसतो. तर मी सकाळी आल्यावरच्या नंतर ना पहिले झोपली होती, झोपून मी चांगली उठली तोपर्यंत ह्या बाकीच्यांनी आंघोळ वगैरे केली आणि मग मी ही बिर्याणी बनवायला घेतली सगळी. आणि बनवल्याच्या नंतर मग पहिले मी त्यांना तिकडे घेऊन जाणार आणि नंतर मग मी येऊन जेवली, कारण की ते वाट बघत होते बिर्याणीची. कारण की ते कसं असतं माहिती आहे का, त्या पेशंटला ना असं जास्त असं जेवता येत नाही. खाणार तर एकदम थोडंसं म्हणजे वाटीभर असं जेवण असं तर तेवढंच जेवणार. पाणीसुद्धा जास्त पिता येत नाही, कारण की जे डायलिसिस करताना पाणीसुद्धा जास्त झालं नाही पाहिजे. या सगळ्या गोष्टींना प्रॉपर म्हणजे ते आयुष्य असं त्यांच्या मनासारखं असं जगू शकत नाही, इतकं पेनफुल आयुष्य असतं ते. त्याच्यासाठी ना आपली स्वतःची काळजी आपण घेणं खूप जास्त गरजेचं असतं. डॉक्टर बोलतात जास्त पाणी प्या, का की आपल्या किडनीला जास्त आपण जे खातो वगैरे त्याचं डायजेस्ट होण्यासाठी किंवा रक्त तयार होण्यासाठी जे किडनीला जे एफर्ट्स घ्यावे लागतात ते त्याच्या पाणी जेव्हा आपण जास्त पितो तर ते सर्क्युलेट होण्यासाठी एकदम मदत होते. कारण की पाण्याचं प्रमाण आपण जिथे जिथे कमी करतो ना तिथे ते किडनीला त्रास व्हायला चालू होतो. त्याच्यामुळे पाणी जास्त प्या. आपल्याला कधी कधी तहान लागते, पण आपण काय करतो, कामामध्ये इतके बिझी होऊन जातो, नंतर पितो नंतर पितो करता करता ना आपला वेळ कधी निघून जातो आणि दुसरं काम कधी येऊन आपल्याकडे पडतं ना हे आपल्यालाच समजत नाही. त्याच्यामुळे कितीसुद्धा घरात असणाऱ्या बायका असू दे किंवा बाहेर जॉबला जाणाऱ्या बायका असू दे किंवा पुरुष असू दे, पाण्याची जेव्हा जेव्हा तहान लागेल तेव्हा तेव्हा पाणी भरपूर प्रमाणात प्यायचं. किंवा ऑफिसला जाताना वगैरे आपल्या आपल्या बॅगेमध्ये ना पाण्याची बाटली हमखास ठेवायचीच ठेवायची. एकदम काळजीपूर्वक पाणी हे घ्यायचंच आणि स्वतःची काळजी एकदम जास्त घ्या. किडनीचा प्रकार खूप जास्त प्रमाणात वाढत चाललेला आहे. जेवढं प्रिकॉशन घेता येईल तेवढं घ्या, कारण की आम्ही बघतोय काय म्हणजे काय अवस्था आहे त्यांची आणि किती त्रासातून ते जात आहेत. तर त्यांच्यासाठी ही बिर्याणी मस्त अशी आपली दम बिर्याणी तयार आहे. दम बिर्याणी म्हणता येते ती म्हणजे फ्राय करून घेतले. ॲक्च्युली तंदुरी बिर्याणी करायची होती, पण तंदूर वगैरे एवढा माझ्याकडे आता टाईम पण नव्हता एवढं की तंदुरी करायसाठी तंदुरीला फ्राय म्हणजे तंदूर करणं खूप गरजेचं होतं आणि तेवढा माझ्याकडे वेळ नव्हता. तर ही आपली बिर्याणी एकदम मस्त तयार आहे. आणि आता तुम्ही म्हणाल आता प्लॅस्टिकच्या डब्यात गरम गरम भरायची नाही, पण माझ्याकडे खरंच वेळ नव्हता. 1 वाजलेला आणि त्यांच्याकडे घेऊन जायचं होतं. गाडीवरून जाऊ आम्ही 15 मिनटामध्ये. तर त्यांच्या घरी गेल्यावर मी काही दाखवलं नाही. मी ॲक्च्युली मोबाईल घेऊन त्यांना बोललेली पण माझ्या मिस्टरांना मी ना गेल्याच्यानंतर ना शूट करणार आहे, पण माझीच हिंमत झाली नाही ॲक्च्युली शूट करण्याची. तर ही बिर्याणी भाऊजींसाठी मी केलेली आणि मस्त अशी बिर्याणी झाली आणि त्यांना पण आवडली, घरात पण सगळ्यांना आवडली. सगळ्यांनी एकदम मस्त अशी पोट भरून खाल्ली, मुलांनीसुद्धा. तर आजच्या व्हिडिओमध्ये जास्त असं काय नव्हतं की मला एवढंच सांगायचं आहे की स्वतःची काळजी घ्या. डायलिसिसचे पेशंट असतात तर त्यांची अवस्था खूप बेकार असते. तर अशा पेशंटला ना कधी मदत करा. जर कोण डायलिसिसवर असेल तर अशा पेशंटला ना खरंच त्यांची आर्थिक परिस्थिती पण खूप खराब असते. तर असं तुम्हाला कोण भेटलं ना तर थोडीफार मदत करणं खूप गरजेचं असतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.